जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी बुद्रुक येथे शिक्षकाची आदर्श कृती स्वकर्चातून शाळेची रंगरंगोटी विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी वातावरण निर्मिती हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी बुद्रुक येथील कार्यरत असलेले शिक्षक बंडप्पा महाजन हेगू यांनी आपल्या स्वकर्चातून शाळेची संपूर्ण रंगरंगोटी करून आदर्श व प्रेरणादायी उपक्रम राबवला आहे शाळेच्या इमारतीस नवसंजीवनी देत शिक्षकांना वर्ग खोल्या शाळेतील भिंतीवर विविध आकर्षक रंगांची देशभक्तीपर आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून उपयुक्त अशी चित्रे व संदेश रंगवून शाळेचा कायापालटच केला आहे शाळेच्या भिंतीवर भारत मातेचे चित्र राष्ट्रीय ध्वज थोर महापुरुषांचे विचार स्वच्छतेचे संदेश अक्षरे अंक फळे फुले प्राणी पक्षी तसेच शिक्षणाला प्रेरणा देणारी बोधवाक्य रंगवण्यात आले आहेत शिक्षण विभागाकडून निधीची प्रतीक्षा न करता शिक्षकांना स्वतः पुढाकार घेत शाळेसाठी केलेली ही रंग कौतुकाचा विषय ठरत आहे शाळा ही विद्यार्थ्यांची दुसरी घरं असतात ती स्वच्छ सुंदर आणि प्रेरणादायी असावी या भावनेतून हा उपक्रम राबवल्याचे शिक्षकांनी सांगितले या उपक्रमामुळे पालक ग्रामस्थ तसेच शाळा व्यवस्थापन समितीने समाधान व्यक्त केले असून इतर शिक्षकांनीही अशी नाविन्यपूर्ण उपक्रमाचा अवलंब करावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी बंडप्पा महाजन हेगू यांसारख्या शिक्षकांचा सहभाग किती महत्वाचा आहे याचेही उत्तम उदाहरण ठरत असून पिंपरी बुद्रुक येथील ही, बुद्रु ही शाळा परिसरात आदर्श शाळा म्हणून ओळख निर्माण करत आहे नमस्कार माझे नाव बंडप्पा तप्पा हेगू उर्फ महाजन सर मी मूळचा हिवरा येथील रहिवासी आहे आणि जिल्हा प्रसिद्ध प्राथमिक शाळा पिंपरी बुज्रुक केंद्र डोंगरगाव पुल तालुका कळमुरी जिल्हा हिंगोली येथे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून इथं कार्यरत आहे या शाळेत आलं तेव्हा फाउंडेशन पूर्वीचं अत्यंत योग्य होतं त्या फाउंडेशनला फक्त कलर देण्याचं काम किंवा आपल्या मनामधील जे विचार आहेत ते प्रकट करण्याचं काम मी इथे केलेलं आहे गेल्या तीन महिने दोन दिवसापासून मी या शाळेत कार्यरत आहे आणि तेव्हापासून माझ्या मित्राच्या सहाय्यानं पेंटरच्या सहाय्यानं आणि शिक्षकाच्या मदतीनं आदरणीय गावकरी आणि गावातील ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष यांच्या मदतीने तसेच गावकऱ्याच्या मदतीने मला हे काम करता आलं आणि माझ्या मनातले जे विचार आहेत ते विचार मी इथं मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि यातून समाजाचं जे देणं देणं आहे आपल्याकडं ऋण आहे आपल्याकडं ते फेडण्याचा एक प्रयत्न केलेला आहे वाटलं कलर सर सर असं वाटलं होतं की जवळपास सत्तावीस सप्टेंबरला इथं पूर आला होता आणि त्या पुरामधलं सामान काढताना इथं जवळपास सहा ते सात फूट पाणी होतं या वर्षीच्या अगोदरसुद्धा पाणी येऊन गेलं होतं आणि दुसरी एक गोष्ट की मुलांना त्या छोट्या छोट्या मुलं येतं पाचवीपर्यंतची शाळा ही आणि या मुलांना एक प्रकारची थोडी भीती वाटत होती ती भीती निघून जावी त्या मुलाच्या मनात भीतीच राहू नये आपण कुठेतरी स्वर्गात म्हणजे चांगल्या वनामध्ये शेतामध्ये गेल्यासारखं वाटावं या निमित्तानं मी काय केलं की मुलं जी भीत होती काय त्यांच्या भीती होती बा पूर येते आपलं काही संरक्षण होत नाही आजी आजीला आज वाटत सुद्धा गावातले लोकांना की बा तिकडे पूर आलता कशाला मुलाला पटवा दोन दिवस घरीच राहू देवा मग प्रत्येक मुलं रोजच्या रोज शाळेत यावं त्यांना शाळा बुडू नये यासाठी मी त्यांच्यासाठी केलेली आहे शालेय व्यवस्थापन हा शालेय व्यवस्थापन समितीने बऱ्याच प्रकारे मदत अशी केली आहे रंग आलेले कलाकार पेंटर किंवा कामासाठी आलेली माणसं आज पण कामाला राहायचं त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था ही केलेली आहे आणि आर्थिक बाबतीत मनस तर मी त्यांना आणखी मागितलं नाही पण आपल्याला माहीत आहे यावर्षी पाऊस पावसाळा भरपूर झाला होता आणि या गावचं जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के शेत त्या येगावच्या परिसरात आहे पूर पूर्व परिसरात आणि त्याच्यामध्ये पूर्ण परिसर पावसाळ्यामध्ये हे झाला होता जास्त पाणी झालं होतं आणि पीकच नाही आले नव्वद टक्के लोक शेतकरीच येतं आणि त्याच्यामुळं मी त्यांना मागण्याचा प्रयत्न केला नाही पण मी मागण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतला केला तर ग्रामपंचायतनं दोन दिवसापूर्वीच आम्हाला बरेच आणून दिलेलं आहे मला हे सांगायचं की इथे येणारा प्रत्येक विद्यार्थी त्याला दहावी पर्यंत फाउंडेशन तयार करून देण्यासाठी माझ्यापर्यंत जी काय मदत होईल ते मी करणार आहे खर्चा किती जवळपास दीड लाखाच्या वर येईल आणि काम राहिले पंधरा ते वीस टक्के विद्यार्थ्यांना काय विद्यार्थ्यांना माझी एकच विनंती आहे की आपलं गाव आहे आपली शाळा आहे आप आणि आप आपला अभिमान असावा त्यांना आणि त्यांना शाळेत गेल्यानं आपली शाळा अशी तंदुरुस्त वाटावी मुलं तर तंदुरुस्त आहेत त्याचं मन सुद्धा तंदुरुस्त राहावं अशी माझी इच्छा विद्यार्थ्यांची संख्या आता मी आलो तेव्हा बासष्ट होती आता एक विद्यार्थी वाढलाय त्रेसष्ट झाली हा शालेय पोषाना दुपार चालू असतो इंटरव्हलच्या वेळेस म्हणजे साडेबाराच्या टायमाला देतो आम्ही आणि विशेष म्हणजे केळीच्या पाना वापर करतो मी कधी कर कधी माझ्या केळी माझ्या शेतामध्ये केळी आहे केळीच्या पानावर टाकून देण्याचा प्रयत्न करत असतो भविष्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणखी काय करायचं भविष्यासाठी एवढंच मी सांगू इच्छितो की इथून जाणारा विद्यार्थी एक देशभक्ती दहावीपर्यंत जे फाउंडेशन लागते ते पूर्ण फाउंडेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे जे पायऱ्यापासून ते पूर्ण पा व्यवस्थित मी फशन करण्यासाठी का जी काय बेसमेंट लागते ती ते तयार केलेलं आहे जिल्हा जे शिक्षक आहेत त्यांनी आदर्श घ्यावा प्रत्येक शिक्षक काम करत असते ज्याची पद्धती असते आणि सर्वजणांनी योग्य पद्धतीनं करतीलच करायला आणखी करावं अशी माझी इच्छा आहे आपल्या कुणागारामध्ये गाव गावकऱ्यांचं कशा प्रकारे गावकऱ्यांचं ग्रामपंचायत आणि शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष उपाध्यक्ष इतर सदस्य गावातले सरपंच मॅडम आणि उपसरपंच यांनी जे काय मी त्यांची अपेक्षा केली आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा नेहमी केला अक्षरशः असताना तेवढं बाजूला आहे त्या बाजूसाठी मी काय केले वरी एलईडी आणून लावून ठेवल्या आणि दुसरं एक तुम्ही आणि पाहिलं नसत शौचालयाच का माग शौचालय तयार केले ते पुढचं हे बघा हे जुन्या काळातली गोष्ट पूर्ण माहिती मला नाही तिकडली मी माहिती घेऊन आणखी सांगेन कारण मला येऊनच जास्त दिवस झाले नाही बाजूला तुम्ही परत केली आहे हो परत काय काय आणि त्याच्यामध्ये काय आलू आहे कांदा आहे लसण आहे मेथीची भाजी आहे पुन्हा मिरची आहे कोथिंबीर आहे ते पाहायला मिळेल तुम्हाला आणि त्याचा जवळपास आता उपयोग सुरू झालेला आहे कारण पावसाळा बंद होऊनच जवळपास दीड महिना आहे दीड महिन्याच्या आधीच झाली कोणते पीक यायला जवळपास महिन्याच्या वर वेळ लागतो या परत बागेचा विद्यार्थ्यांना उपयोग होणार आहे या आपण नाही नाही विद्यार्थ्यांनाच बिलकुल उपयोग होणार आहे आता मेथीची भाजी सध्या कोथिंबीर सुरू झाली आहे याच्यानंतर आलू मिरची कांदा लसण त्याला थोडा वेळ लागतो त्यामुळं काही वेळानंतर येईल आमच्या शाळेत मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या पुढाकारातून ते उपक्रम चालू आहेत वी लर्न इंग्लिश देशभक्ती देशभक्तीपर गीत स्टेज डान्स हस्तहस्त सुधार कार्यक्रम ह्या वैयक्तिक आमच्या शाळेचा आहे त्याच्यानंतर निपुण हिंगोली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीनमध्ये यावेळेस आम्ही प्रयत्न केलेला आहे भरण्याचा फायनलाइज केली आहे शाळा आणि अपेक्षा आहे की बा तालुक्यात तरी आमचा नंबर यावा शिक्षकांचा तुम्हाला हा आमच्या मॅडम पाटील मॅडम माझ्या अर्धांगिनी जाधव सर की आमचे आम्ही तिघ इथं स्टॉप आहे तिघ